की घनी छाँव की हंसी तू है, तेरे प्यार से मेरा रूप।
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आता जो काही तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये व्हिडिओ बघितला तो सेम टू सेम अशा प्रकारचा आज आपण व्हिडिओ क्रिएट करणार आहोत. तर व्हिडिओ आपण अलाइट मोशनमध्ये बनवणार आहोत. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेलाच आहे. सर्वांनी तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करून घ्यायचे, चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्यायचे, कारण की मित्रांनो आपल्याला लवकरच सातशे सबस्क्रायबर पूर्णपणे कंप्लीट करून घ्यायचे. तर मित्रांनो लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो चला जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो मी जे आहे ते आपल्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जे काय तुम्हाला बीटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत आपल्या अलाइट मोशनमध्ये. तर मित्रांनो आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जे काय आपली बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो आता बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. सिम्पल मित्रांनो आजच्या इमेज आजच्या व्हिडिओमध्ये फक्त सिम्पली तुम्हाला फक्त इमेजेस ॲड करून त्याला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर सिम्पल तर मित्रांनो व्हिडिओ सिम्पल झालेला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आणि प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे. तर चला सुरू करूया व्हिडिओला. तर सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर तुम्हाला खाली प्लसवरती टच करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर इथून तुमचं जे काही मटेरियलचं फोल्डर वगैरे असेल ते तुम्ही इथे ओपन करून घ्यायचे. तर आता मटेरियलचं फोल्डर ओपन केल्याच्या नंतर जे काही तुमचे इमेजेस असतील तुमच्यासमोर येऊन जातील. सिम्पली तुम्हाला जे काही इमेजेस असतील तुम्हाला एक एक करून प्रत्येक बीटमध्ये एक इमेज ॲड करायचा आहे. आता इमेज ॲड करायचा बघू शकता अशा प्रकारे इमेज ॲड करून समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट असेल तो ह्या ऑप्शननी कट करून घ्यायचा आहे. वरील तीन डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला इमेजेस ॲड करत जायचे शेवटपर्यंत. तर शेवटपर्यंत तुम्ही इमेजेस अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. तर मी आणखीन एक दोन वेळेस तुम्हाला इमेज ॲड करून दाखवतो, नंतर मी फास्टमध्ये इमेजेस ॲड करून घेतो. तर बघू शकता इथं समोरच्या बीटवरती यायचं आहे, प्लसवरती टच करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. जो कुठलाही समोरचा इमेज असेल तो तुम्हाला सिलेक्ट करून त्याच्या समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून वरील तीन डॉटवरती जायचे आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचे. तर मित्रांनो अशा प्रकारे इमेजेस शेवटपर्यंत तुम्ही ॲड करायचे आहेत. तर अजून एक वेळेस इमेज ॲड करून दाखवतो, नंतर मी माझे सर्व इमेजेस जे आहेत ते फास्टमध्ये ॲड करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता सुरुवातीला म्हणजे समोरच्या बीटवरती येऊन प्लसवरती टच करायचे, मीडियामध्ये यायचं आहे. जो कुठलाही एक इमेज असेल सिलेक्ट करून समोरच्या बीटवरती येऊन त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून वर तीन डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी पण फास्टमध्ये ॲड करून घेतो. ओके, तर मित्रांनो बघू शकता मी शेवटपर्यंत अशा प्रकारे तुम्हाला म्हणजे प्रत्येक बीटमध्ये एक इमेज ॲड करून घेतलेला आहे. तुम्हाला अशा प्रकारे शेवटपर्यंत प्रत्येक बीटमध्ये एक एक जो काही इमेज आहे ॲड करून घ्यायचा शेवटपर्यंत. तर मी इमेजेस ॲड करून घेतलेत. मी इथे डबल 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 एक इमेज यूज केलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर आता इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर आता तुम्हाला फक्त व्हिडिओमध्ये इफेक्ट ॲड करायचे आहेत. त्याआधी तुम्हाला खाली यायचे. खाली आल्याच्या नंतर मी एक तुम्हाला बघू शकता आपली लोगोची लेअर दिलेली आहे. त्या लोगोच्या लेअरवरच्या साईडला लॉंग प्रेस करून हिला तुम्हाला वरच्या साईडला स्क्रोल करून घ्यायचं. एकदम वरच्या साईडला आल्याच्या नंतर त्या लोगोच्या लेअरवरती टच करून घ्यायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये यायचं आहे आणि जे काही तुमचं नाव असेल, नाव असेल, लोगो असेल, काही पण असेल ते तुम्ही इथे टाईप करून घ्यायचे. नाव वगैरे असेल ते तुम्ही टाईप करून घेऊ शकताय आणि राईटवरती टच करून आपला जो काही लोगो आहे म्हणजे क्रिएट होऊन जाईल. आता तुम्हाला फक्त व्हिडिओमध्ये इफेक्ट ॲड करायचे आहे, त्यासाठी तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि जो काही आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर अशा प्रकारे मी चार इफेक्ट दिलेले आहेत. तर सिम्पली मित्रांनो जे काय पहिल्या नंबरचा इमेज आहे त्यावरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती जाऊन हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर बघा सुरुवातीच्या पाच इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे सुरुवातीचा जो काही इमेज आहे त्या इमेजवरती क्लिक करून इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करायचा आहे. नंतर समोरच्या इमेजवरती यायचं आहे, इमेजवरती क्लिक करून इफेक्टमध्ये यायचं आहे, इथं तीन डॉटवरती जाऊन डबल पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. नंतर समोरच्या इमेजवरती यायचं आहे, इमेजवरती क्लिक करून घ्यायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला सर्व इमेजला म्हणजे जे काय पाच इमेजेस आहेत त्या पाचही इमेजला अशा प्रकारे तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघा इमेजवरती येऊन इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉट जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करायचा आहे, सिम्पल आहे. तर अशा प्रकारे पाच इमेजला इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती येऊन इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती जाऊन हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर एक पॉईंट पंधरा सेकंदापाशी येऊन जायचं आहे. इथं आल्याच्या नंतर जे काय आपले इमेजेस आहेत आता बघा नीट बघा थोडं, आता बघू शकता एक पॉईंट पंधरा सेकंदाचा जो काही इमेज आहे त्यावरती यायचं आहे, इमेजवरती येऊन इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करायचा आहे. नंतर समोरचा जो काही इमेज असेल ते तुम्हाला सोडून द्यायचा आहे, म्हणजे एकाड एक इमेजला तुम्हाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता बघू शकता इथं आपण इफेक्ट पेस्ट केल्यानंतर समोरचा जो काही इमेज आहे हा सोडून त्याच्या समोरचा जो काही दोन पॉईंट सत्तावीस सेकंदाचा इमेज आहे त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला एकाड एक इमेजला इफेक्ट पेस्ट करत जायचं आहे. आता मी सांगतो तिथपर्यंत तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं केल्याच्या नंतर समोरचा सोडून त्याच्या समोरच्या इमेजला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घेऊया. आता इथं केल्याच्या नंतर जो काय समोर हे सोडून समोरच्या इमेजला इफेक्ट पेस्ट करायचा, एक सोडून एक समोरच्याला. आता हे इथं केलेलं आहे, नंतर हा सोडून समोरच्याला, सोडून इथंपर्यंत, म्हणजे तुम्हाला शेवटचा जो काही इमेज असेल तो मित्रांनो बघू शकताय तुम्हाला ह्या बीटपर्यंत इमेज इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. बारा पॉईंट पाच सेकंदाचा जो काही इमेज आहे इथपर्यंत तुम्हाला पर्यंत पेस्ट करत जायचं आहे आणि शेवटला एक इमेज सोडून द्यायचा आहे, म्हणजे इथपर्यंत तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. नंतर डबल बॅक यायचं, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. तर आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय तीन नंबरचा इमेज आहे त्यावरती यायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती जायचं आहे, हा इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर नंतर दोन पॉईंट चार सेकंदापासून आपण एक एक इमेज प्रत्येक बीटमध्ये सोडलेला आहे. तर तुम्हाला जेवढे काय आपण एक एक इमेजेस सोडलेले आहेत आता बघू शकताय इथं आपण इमेज सोडलेला आहे त्या इमेजला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. नंतर समोरचा एक त्याला ऑलरेडी आपण पेस्ट केला आहे, नंतर समोरचा एक सोडलेला आहे त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता ह्या ह्याच्यामधले जेवढे काही इमेजेस आपण एक एक सोडलेले आहेत त्या सर्व इमेजला तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. मी करत नाही कारण की आपला व्हिडिओ मोठा होत चाललेला आहे. तर तुम्ही इथंपर्यंत बरोबर आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघा शेवटून दोन दोन इमेजला मी पेस्ट करून घेतो.
तर शेवटून दोन म्हणजे अकरा पॉईंट पंधराचा एक इमेज आहे, त्या एक इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायला लागणार आहे. नंतर शेवटून म्हणजे शेवटचा म्हणजे बघू शकताय बा बारा पॉईंट बावीस सेकंदाचा जो काही इमेज आहे त्या एक इमेजला तुम्हाला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायला लागणार आहे. नंतर आता मित्रांनो समोरचे जे काही छोटे छोटे बीट्स आहेत त्यासाठी तुम्हाला दुसरा एक इफेक्ट दिलेला आहे, तर तुम्हाला तो इफेक्ट तिथे ॲड करायला लागणार आहे. तर इथून डबल बॅक यायचं आणि शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. आता जो काय चार नंबरचा इमेज आहे त्यावरती येऊन इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती जाऊन हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर डायरेक्ट शेवटला जायचं आहे. शेवटला आल्याच्या नंतर हे जे काही शेवटचे सहा सात इमेजेस आहेत त्या सर्व इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा जो काही छोटे छोटे सहा सात सात इमेजेस आहेत मित्रांनो, तर सर्व इमेजला तुम्ही इमेजवरती क्लिक करून इफेक्टमध्ये यायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर स-, सर्व इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर इमेजला सर्व इफेक्ट आपण पेस्ट करून घेऊया. तर बघू शकता सर्व इमेजला आपला हा जो काही इफेक्ट आहे पूर्णपणे पेस्ट झालेला आहे. तर मित्रांनो शेवटपर्यंत इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर बघू शकता आपला जो काही व्हिडिओ मित्रांनो प्ले करून बघू शकताय, व्हिडिओ आपला बनवून रेडी होऊन जाईल. तुम्ही मधले जे काही इमेजेस आहेत त्या सर्व इमेजला तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा, मी केलेलं नाही आहे दोन चार इमेजला. तर मित्रांनो व्हिडिओ आपला बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली वरी शेअरच्या ऑप्शनवरती टच करून हा व्हिडिओ टेन एटी पिक्सलमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करून घ्यायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि editing शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.